उपस्थित सर्वांनाच मनपूर्वक नमस्कार. की सर, उत्तर कोरियातील KCN नावाच्या वृत्तवाहिनीच्या एका अहवालानुसार उत्तर कोरियामध्ये दर 5 वर्षाला लोकशाही पद्धतीनं यशस्वीरित्या निवडणुका पार पडतात आणि त्या देशातील नेता हा लोकशाही पद्धतीनंच निवडून येतो. इतकंच नाही तर उत्तर कोरियाचं दुसरं नाव कोरिया जनवादी लोकतांत्रिक गणराज्य असं आहे. परंतु संपूर्ण जगाला माहिती आहे की त्या देशामध्ये लोकशाहीच्या नावाखाली कशा पद्धतीची हुकुमशाही सुरू आहे. इतकंच नाही तर चीनमध्ये सुद्धा दर 5 वर्षाला लोकशाही पद्धतीनं यशस्वीरित्या निवडणुका पार पडतात, परंतु त्या देशातील नेता हा मात्र चार भिंतीच्या आतच ठरवला जातो. यासारख्या कित्येक देशामध्ये लोकशाहीच्या नावाखाली सुरू असलेल्या हुकुमशाहीकडे पाहत असताना लक्षात येतं की या देशामध्ये पार पडत असलेल्या अपारदर्शी आणि असंवैधानिक पद्धतीने होत असलेल्या निवडणुका आणि अशाच एका निवडणूक पद्धतीवर विचार विनिमय करण्यासाठी मी सांकेतिक स्पर्धक कॉलेज कोड क्रमांक 17 प्रस्तुत वक्तृत्व स्पर्धेत विषय बोलतोय एक देश एक निवडणूक. की सर, एक देश एक निवडणूक या विषयाला न्याय मी विषयाची मांडणी वेगवेगळ्या 3 टप्प्यामध्ये करून देण्याचा प्रयत्न करतो. की विषयाचा पहिला टप्पा म्हणजे एक देश एक निवडणूक म्हणजे नेमकं काय आणि याआधी आधी अशा पद्धतीची निवडणूक कधी माझ्या देशात पार पडली होती का. विषयाचा दुसरा टप्पा म्हणजे एक देश एक निवडणूक या पद्धतीने जर देशभरामध्ये निवडणुका झाल्या तर याचे नेमके काय फायदे होतील. आणि विषयाचा तिसरा टप्पा म्हणजे एक देश एक निवडणूक या पद्धतीने जर निवडणुका पार पडल्या तर याचे नेमके नुकसान काय होतील. तर विषयाचा पहिला टप्पा म्हणजे एक देश एक निवडणूक म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, एक देश एक निवडणूक म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तर संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा आणि विधानसभा यांच्या निवडणुका एकत्र घेणं आणि निश्चित अर्थानं 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री या देशानं नियतीशी केलेल्या करारामध्ये स्वतःला स्वतंत्र घोषित केलं आणि त्या स्वातंत्र्यानंतर या स्वतंत्र भारतामध्ये पहिली निवडणूक पार पडली ती म्हणजे 1951-52ला आणि ती निवडणूक एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातूनच पार पडली होती. त्यानंतर 1957ची निवडणूक असेल, 1962ची असेल किंवा 1967ची असेल, इथपर्यंत एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातूनच निवडणुका पार पडत होत्या. परंतु त्यानंतर काही मध्येच काही राज्यांची सत्ता विस्कळीत झाली आणि त्यानंतर केंद्रातील आणि राज्यातील या निवडणुका वेगवेगळ्या व्हायला लागल्या आणि तेव्हापासून या देशामध्ये तेव्हा त्याच पद्धतीने निवडणुका होत आहेत. आणि विषयाचा दुसरा टप्पा म्हणजे एक देश एक निवडणूक या पद्धतीने जर निवडणुका झाल्या तर या देशाच्या अर्थव्यवस्थेवर, न्यायव्यवस्थेवर आणि शिक्षण व्यवस्थेवर काय फरक पडू शकतो. तर आज मित्रांनो, आम्ही आमच्या आजूबाजूला पाहत आहोत की कुठं लोकसभा, कुठं विधानसभा, कुठं जिल्हा परिषद, कुठं ग्रामपंचायत अशा निरनिराळ्या प्रकारच्या कुठं ना कुठं निवडणुका होतच असतात आणि या निवडणुका यशस्वीरित्या पार पडाव्यात यासाठी शाळेतील शिक्षक असतील, सुरक्षितता अबाधित ठेवण्याकरिता पोलीस संरक्षण असेल किंवा निवडणूक आयोग असेल, हे सगळे आम्हाला वारंवार निवडणुकीच्या कामामध्ये गुंतलेले पाहायला मिळतात. आणि निश्चित अर्थानं एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून जर देशभरामध्ये निवडणुका पार पडल्या तर या शासकीय कर्मचाऱ्यांना आपल्या मूळ कामावरती लक्ष केंद्रित करता येईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सर, सकाळ वृत्तवाहिनीच्या एका अहवालानुसार 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 60,000 कोटी रुपये एवढा खर्च झाला होता. त्यानंतर निवडणुका दरम्यान राजकीय नेत्यांचा खर्च असेल, निवडणूक आयोगाचा खर्च असेल, हा खर्च कुठेतरी आम्हाला कमी करता येईल. आज जर जगामध्ये शिक्षणावरती खर्च करणाऱ्या देशांची यादी काढून पाहिली तर त्या यादीमध्ये माझ्या देशाचं नाव 144व्या क्रमांकावरती किंवा त्यापेक्षा कमी जास्त नंबरवरती येतं. आणि त्याच जागी जर दुसऱ्या बाजूला आम्ही निवडणुकीवर खर्च करणाऱ्या देशांची यादी काढून पाहिली तर त्या यादीमध्ये माझ्या देशाचं नाव हे तिसऱ्या क्रमांकावरती येतं किंवा त्यापेक्षाही कमी क्रमांकावरती येतं. आणि ह्या बाबीकडे पाहत असताना आम्हाला लक्षात येतं की एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून निश्चित अर्थानं आम्ही हा निवडणुकीवरचा खर्च हा शिक्षणावरती करू शकतो आणि या देशातील अर्थव्यवस्थेला कुठेतरी पाठबळ मिळेल. त्यानंतर एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून आज आम्ही पाहतो आहोत की आज सगळीकडे देशभरामध्ये राजकारणी नेते जनमतासाठी जातीचा, धर्माचा आधार घेताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की ज्या दिवशी या देशामध्ये जाती धर्माचं राजकारण केलं जाईल, त्यावेळेस सर्वप्रथम या देशातील लोकशाही धोक्यात येईल आणि कालांतराने या देशातील व्यक्तीचं व्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येईल. आणि हा प्रकार एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला मला कुठेतरी कमी करता येतो. आज आम्ही पाहतो आहोत की आचारसंहिता दरम्यान देशामधील शासकीय कामांना मंदी प्राप्त होते आणि पर्यायानं देश विकासाला मंदी प्राप्त होते. आणि एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून आज आम्हाला शासकीय कामांना गती प्राप्त करून देता येईल आणि पर्यायानं देश प्रगतीला गती प्राप्त होईल. त्यानंतर विषयाच्या तिसऱ्या टप्प्या आणि नाण्याची दुसरी बाजू पाहत असताना लक्षात येतं की जर एक देश एक निवडणुकीनं जर संपूर्ण देशभरामध्ये निवडणुका झाल्या तर याचा फायदा हा प्रमुख मोठ्या आणि सत्ताधारी वर्गांनाच होऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जर एक देश एक निवडणूक या पद्धतीने देशभरामध्ये निवडणुका झाल्या आणि मध्येच काही राज्यांची जर सत्ता विस्कळीत झाली तर त्यासोबत बाकीच्या राज्यांनी सुद्धा सती जायचं का किंवा संपूर्ण देशभरामध्ये पुन्हा निवडणुका घ्यायच्या का, असा प्रश्न त्या ठिकाणावरती उभा राहायला लागतो. सर, एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून निश्चित अर्थाने आम्ही निवडणुका घेऊ आणि या देशाचा वेळ, संपत्ती, पैसा वाचू, परंतु हा वाचवलेला पैसा या देशातील राजकारणी नेते हे देशहितासाठी वापरतील का स्वतःच्या विकासासाठी वापरतील याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज काही राजकारणी नेत्यांनी म्हणजे राजकारणाची व्याख्याच बदलून टाकली की म्हणजे गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी, अधिकारासाठी लढता लढता स्वतः श्रीमंत होणं म्हणजे राजकारण करणं अशी त्यांच्या मते व्याख्या झाली आहे. आज आम्ही पाहतो आहोत की देशभरामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये निवडणुका होतात, तरी आमच्या ऐकण्यामध्ये असतं की कुठं ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला, कुठं ईव्हीएम मध्ये चीप आढळली, कुठं मतमोजणीत घोटाळा झाला, कुठं मतदार पळाले, अशा निरनिराळ्या घटना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. आणि जर असा प्रश्न आहे की एक देश एक निवडणुकीच्या माध्यमातून जर संपूर्ण देशभरामध्ये एकाच वेळी जर निवडणुका झाल्या तर या निवडणुका किती यशस्वी, किती पारदर्शी आणि किती संविधानिक पद्धतीने होतील याचा सुद्धा विचार करणं तुम्ही आम्ही गरजेचं आहे. म्हणजे आज एक कवी फार सुंदर शब्दात म्हणतो की यहाँ तहजीब बिकती है, यहाँ फरमान बिकते हैं, तुम दाम तो बताओ यहाँ ईमान बिकते हैं. म्हणजे आज ज्यांच्या हातामध्ये सत्तेची आणि व्यवस्थेची सूत्र आहेत त्यांनी या सत्तेचा आणि व्यवस्थेचा वापर मानवी समाजाला मूल्यात्मक आयाम देण्यासाठी करण्याऐवजी स्वतःचा विकास करून घेणं अधिक महत्वाचं समजलेलं पाहायला मिळतं. म्हणजे काही काही राजकारणी नेत्यांना वाटतं की आम्ही पैशाच्या जोरावरती सर्व काही विकत घेऊ शकतो. या आत्ममजबुरीमुळे तो बेधुंद झालेला तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतो. लोकशाही व्यवस्था खिळखिळी झाली, धर्माचं राजकारण आलं, पर्यावरणाचा कोलावळ वाढला, बेरोजगारी, भ्रष्टाचारी, भुकमरी या सगळ्या समस्या असताना देखील या कशाचीच अर्थकिंकाळी त्या राजकारणी नेत्यांच्या कानापर्यंत पोहोचत नाही. आणि या गोष्टीला मी सर्वस्वी जबाबदार त्या राजकीय नेत्यांना ठरवत नाही की सर बोटाला शाई लावून व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून लोकशाहीचं प्रदर्शन करणं इथपर्यंतच आमचं कर्तव्य नसतं, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बळावरती आम्हाला सत्ताधाऱ्यांना जाब विचारता यायला हवी. परंतु हल्ली असा प्रकार तुम्हाला मला कुठं पाहायला मिळत नाही. एक कवी फार सुंदर शब्दात म्हणतो की नेता जरी खोक्यात जरी नेत्यांनी विकला आहे, माणसांनो तुम्ही ही विकले मतदान आहे. नेता गडे हो जरी फिरतो अर्थात आहे, तलवार ढाल फौजा तुमच्या मतात आहे, खोक्यात जरी नेत्यांनी विकला इमान आहे, माणसांनो तुम्ही ही विकले मतदान आहे. आणि याच निवडणुकीच्या माध्यमातून एक देश एक निवडणूक असो किंवा नसो, परंतु या देशामध्ये संपूर्ण निवडणुका ह्या लोकशाही आणि पारदर्शी पद्धतीनं पार पडो, एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.